नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात जीवाने 10 कोटी रुपये कुठून उभे केले होते ते त्याने स्वतःच सविस्तर सांगितलं आहे. आपण ते ऐकूया. तर आजच्या भागाची सुरुवात होते त्यावेळेस रम्याने एका माणसाला घरी बोलवलं असतं. ती चोरून छुपून त्या माणसाला दारात एक तुटलेला पेनड्राईव्ह देते, जो सुनीताने काल आणला होता घरात, आणि त्या पेनड्राईव्हचा डेटा मला हवा आहे असं म्हणते. त्याकरता किती पण पैसे लागले तरी काळजी करू नको. तो माणूस तिथून निघून जातो. मात्र हे दोघांना बोलताना नंदिनी बघितलं असतं. मग नंदिनी रम्याला विचारते तो माणूस कोण होता. रम्या खोटं सांगते की तो होता डिलिव्हरीवाला. मात्र नंदिनीला तिचं उत्तर पटत नाही. ती तिचा हात पिरगळत म्हणते, खरं सांग रम्या, तो माणूस कोण होता. मग मात्र रम्या मोठ्या मोठ्याने आई आई अशी आवाज करत ओरडायला लागते. मग तिचा आवाज ऐकून वसुआत्या खाली येते आणि ती नंदिनीच्या तावडीतून रम्याला वाचवत आहे. मग मात्र नंदिनी तिला म्हणते, तुमची पोरगी माझी खोटं बोलत आहे. आत्ता एक माणूस आला होता, मी तिला विचारलं तो माणूस कोण, तर ही म्हणते तो डिलिव्हरीवाला, पण हिच्या हातात काही पार्सल दिसत नाहीये. मग मात्र रम्या म्हणते, अगं तो आला होता, तो डिलिव्हरीवालाच होता, त्याने चुकीचं पार्सल माझ्याकडे दिलं होतं, मी त्याला वापस दिलं ते. मग मात्र नंदिनी म्हणते, मला विक्रम काकाने तुमच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं, आता जर तुम्ही पुन्हा काही केलं घरामध्ये तुमची गाठ माझ्याशी आहे, असं वॉर्निंग त्यांना देते. मग दोघी धावत पळत घाबरत पळत येऊन निघून जातात. मग त्याच वेळेस तिथे ते पिहू पिहू मात्र तिला गणितात एक उत्तर अडलं असतं म्हणून ती नंदिनीला विचारते की 10 कोटीमध्ये किती झिरो असतात. ती बिचारी निघून जाते. मात्र नंदिनीला आठवतं की जीवाने 10 कोटी रुपये कुठून आले हे तर आपल्याला माहितीच नाही आहे. आणि त्याच वेळेस मित्रांनो जीवा महाजनी काकांना फोन केलेला असतो. महाजनी काका कुठेतरी चालले असतात विदेशामध्ये आणि त्यांना हॅपी जर्नी म्हणून त्यांनी फोन केला असतो. त्यावेळेस महाजनी काका त्याला नंदिनी शपथ घालतात आणि 10 कोटी रुपये कुठून आणले ते सांगायला सांगतात. मग मात्र जीवा एकदम इमोशनल होत सांगायला लागतो की त्याने नंदिनीचं आनंद निवास वाचवण्यासाठी ती जमीन, ज्या जमिनीची केस वर्षावर्ष कोर्टामध्ये चालू होती, जी ती कुठल्या तरी शहागड का शहाणूवाडीची जमीन होती, ती जमीन त्याने विकली आहे. थोड्या FD होत्या, त्या FD मोडल्या, थोडी बचत होती बचत मोडली, म्हणजे बचत जे होते ते पैसे यूज केले आणि गेलेल्या माणसाचा आशीर्वाद असं जो बोलतो. महाजनी काका म्हणतो, खरंच सांग मला काय आणखी काय तू काय केलंस. मात्र तो त्यांना म्हणतो, काका आपण नंतर बोलूया, तुमची फ्लाईटची वेळ झाली आहे, तुम्ही जा, आपण नंतर निवांत बोलूया. मग मात्र सीन शिफ्ट होतो. त्यावेळेस ना डायनिंग टेबलला पार्थ, माननी आणि काव्याचा बसला असतो आणि त्यावेळेस तो काव्याला म्हणतो, तुमची तब्येत ठीक आहे ना, तुम्ही काल रात्री बरळत उठला आणि सत्य समोर येईल असं काहीतरी काहीतरी तुम्ही म्हणत होतात, नक्की तुम्ही काय बोलत होता मला कळालं नाही, पण तुमची तब्येत ठीक आहे ना.
मग मित्रांनो काय होतं, ती खिचडी जी असते थंड झाल्यामुळे पार्थ खिचडी गरम करण्यासाठी किचनमध्ये निघून जातो. त्यावेळेस मानिनी काव्याजवळ येऊन बसते. काव्य तिला म्हणते, काकू काय करू, तुमची मैत्रीण आल्यापासून ना माझ्या डोक्यात सतत तेच विचार आहे आणि त्याच विचारात मी झोपले आणि बळत उठले. तुम्ही सांगा ना मी आता पार्थला कसं सांगू हे, तुम्ही असं तर काय केलं असतं. मात्र मानिनी खूप छान तिला सांगते की बाई, मी सांगणं आणि तू सांगणं यात खूप फरक आहे. तू त्याची बायको आहेस, मी त्याची आई आहे. तू जर सांगितलंस ना तर खूपच इम्पॅक्टफुल होईल, त्याला कळेल तरी की नक्की तुझ्या मनात काय चाललं ते, आणि त्याने खूप त्याला समज पण येईल. आणि मला वाटतं पार्थ हुशार आहे, समजदार आहे, तो तुला समजून घेईल. आणि त्यावेळेस तिथे येतात नंदिनी आणि जीवासुद्धा. नंदिनीला उचकी लागली असते आणि जीवा तिला मग बस पाण्या पाजतो वगैरे वगैरे अशी इतकी काळजी घ्यायला लागतो आणि ते बघून पार्थ त्याची मजा घ्यायला लागतो. पण इथे मात्र काव्याच्या मनात विचार येतो की मी जर पार्थला सांगितलं की माझा जो प्रियकर होता किंवा ज्याचं माझं ज्या मुलावर प्रेम होतं तो त्यांचा भाऊ म्हणजे जीवा होता, हे जर त्यांना कळालं तर पार्थ, नंदिनी ताई यांना म्हणजे मानिनी काकू या सगळ्यांना किती त्रास होईल. आणि आत्ता जे माझ्यासमोर हसरं आनंदी क्षण दिसत आहेत ते सगळे हवेत उडून जातील. आता काय करावं काय नाही या विचारात काव्य असत आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, तिने काय करावं? तिने पार्थला सांगून टाकावं का आणखी काही वेळ वाट बघावी? तुम्हाला जे वाटतं ना ते कमेंट करून कळवा, कारण इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की काउन्सिलरचा ह्या दोघांना जोड्यांना मेसेज आलाय, 3 महिने त्यांच्या घटस्फोटाचे अर्ज झालेत. आता पुढे काय होतं ते जाणून घेण्यासाठी आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत.